इथे मी हा पालक घेतलेला आहे. पालक आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा पालक आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पालक इथे कट करून झाला आहे. आता याच्यात टाकून घ्यायचंय एक वाटी ज्वारी बाजरीचं पीठ, पाव वाटी बेसन पीठ, एक चमचा ओवा, दोन चमचे तीळ, अर्धा चमचा धने पावडर, थोडासा आमचूर पावडर, जिरं, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरता मीठ. हे सगळं टाकून झालं की आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचंय आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचंय. हे खूप जास्त पातळ करायचं नाहीये. आता एका ताटाला अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचंय. त्याच्यावरती आपण जो गोळा मळून घेतला होता तो इथे ताटावरती थापून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी हा गोळा ताटावर थापून घेतलाय. आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. त्यावरती एक जाळी ठेवायची आणि त्याच्यावर आपण हे थापून घेतलेलं जे ताट आहे ते ठेवायचंय. वरून एक मोठं ताट झाकायचं आणि एक पंधरा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने हे बघा, पंधरा मिनिटानंतर आपण हे जे मिश्रण इथे ठेवलं होतं ते व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यानंतर हे थोडं थंड झालं की मग अशा पद्धतीने कट करून घ्यायचंय. आपल्याला हव्या त्या आकारात आपण हे कट करून घेऊ शकतो. तर आता या वड्या इथे तयार आहेत. या वड्या अशाही खाऊ शकतात किंवा मग याला आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलंय आणि त्याच्यावरती या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. मध्यम गॅसवरती आपल्याला छान खरपूस अशा या वड्या शालो फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, दोन्ही बाजूनी छान आलटून पालटून मी या वड्या आता इथे शालो फ्राय करून घेते. तर इथे आपल्या पालक वड्या तयार आहेत. त्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडंसं आलं घेतलंय. ते ह्याप्रमाणे मी ठेचून घेतलंय. आता एका कढईत थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तेल कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात जिरं टाकून घ्यायचंय आणि जिरं तडतडल्यावर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. आता आपण जे वाटण बनवून घेतलंय ते वाटण मी या तेलात टाकून घेतलंय आणि ते व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला जर बटाटा वडा खूप जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडंसं धणे पावडर टाकून घेतली आहे, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट मी इथे टाकून घेतलंय. थोडासा हिंग मी इथे टाकून घेतलाय आणि हे आता व्यवस्थित परतून घेते. आता हे सगळे मसाले परतले गेले की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर मग हा बटाटा आपण या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आता चवीपुरता मीठ मी इथे टाकून घेतलंय. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर पुदिनाचे पानही तुम्ही इथे दोन तीन ऍड करू शकता, त्यामुळे ही बटाट्या वड्याला खूप छान चव येते. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. याप्रमाणे हातानेच हे मिक्स करून घ्यायचं. फक्त बघायचं की ते थोडंसं थंड व्हायला पाहिजे. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. तर आता बटाटा वडा बनवण्यासाठी इथे मी या सारणाचे गोळे तयार करून घेते. तर एक छोटा बॉल असतो त्या आकाराचे मी गोळे इथे तयार करून घेते. तर अशा पद्धतीने एक झालेला आहे. आता मी बाकीचे पण सगळे हे बटाट्याचे किंवा या सारणाचे गोळे तयार करून घेते. आता आपण बॅटर बनवून घेऊ. तर बॅटर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलंय. त्याच्यात पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि अगदी चिमूटभर म्हणजे चुटकीभर फक्त आपल्याला याच्यात खाता सोडा टाकायचा आहे, म्हणजेच खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर जसं आपण भजींसाठी बॅटर बनवतो त्यापेक्षा थोडंसं किंचित पातळ असं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी इथे बघू शकता, ह्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता आपण वडे तळून घेऊ. तर त्यासाठी आपण जे बटाट्याच्या सारणाचा गोळा तयार करून घेतलाय तो गोळा मी इथे या बेसन पिठाच्या बॅटरमध्ये ह्याप्रमाणे बुडवून घेतलाय आणि सगळ्या बाजूने हे बॅटर त्या गोळ्याला लागेल ह्याप्रमाणे तो कव्हर करून घेतलाय. आता चमच्यानेच हा बटाटा वडा आपल्याला गरम तेलात सोडायचा आहे. मध्यम गॅसवरती हा बटाटा वडा छान तळून घ्यायचा. तुम्ही बघू शकताय ह्याप्रमाणे आता मध्यम गॅसवरती मी हा बटाटा वडा तळून घेते. अशा पद्धतीने हा एक बटाटा वडा इथे तळून झालेला आहे. आता ह्याच प्रकारे मी बाकी उरलेले सगळे बटाटे वडे इथे तळून घेते. हाच वडा वापरून आपण वडापावही बनवू शकतो. तर मग अशा पद्धतीने आपला बटाटा वडा इथे तयार झालाय. एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की याच्यात बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घेतला आणि त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून ह्याच्यात टाकून घेतला. आता कांदा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा लाल तिखट टाकून घेतलं, अर्धा चमचा हळद टाकून घेतली. तिखटाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सगळं परतून झालं की त्यात उकडून घेतलेले बटाटे टाकायचे आणि हे बटाटे ह्या पद्धतीने चांगले कुस्करून घ्यायचे. तर हे पहा, बटाटे इथे टाकून झालेले आहेत. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि दोन तीन मिनिटं ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता आपण बॅटर बनवून घेऊ. इथे एका भांड्यात एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात पाव चमचा हळद टाकून घेतली, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, असं अगदी चांगलं फेटून घ्यायचं.
बॅटर फेटून झाल्यानंतर इथे मी काही ब्रेडचे स्लाइसेस घेतले आणि त्याचे जे काट आहेत ते काढून घेतले. हे काट नाही काढले तरी सुद्धा चालेल. आणि त्रिकोणी आकारात हे ब्रेड मी कट करून घेतले. आता आपण जी बटाट्याची भाजी बनवली होती ती ह्या ब्रेडच्या एका भागावर टाकायची आणि त्यावरती ब्रेडचा दुसरा भाग अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा. आता हे जे सँडविच आहे हे आपल्याला ह्या बेसन पिठामध्ये चांगलं बुडवून घ्यायचं आहे. आपण बटाटा भजी कशी तळतो तशा पद्धतीने आपल्याला हे आता तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची. जेव्हा आपण हे जे पॅटीस आहे किंवा हा जो पकोडा आहे हा तेलात टाकू, तेल कडकडीत गरम पाहिजे. त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हा जो पकोडा आहे हा चांगला तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे आपले ब्रेड पकोडे म्हणा किंवा पाववडा म्हणा किंवा मग याला ब्रेड पॅटीसही म्हणू शकतात, हे तयार झाले.
इथे मी एक मोठी जुडी कोथिंबीर घेतली आहे. ही स्वच्छ निवडून घ्यायची आहे, धुवून घ्यायची आणि अगदी बारीक चिरून घ्यायची आहे. आता त्याच्यात चवीपुरता मीठ टाकायचं. त्यानंतर एक चमचा तीळ टाकून घेतले, त्यासोबतच एक चमचा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा जिरं, अर्धा ते एक चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे कांदा लसूण मसाला टाकला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय, अगदी थोडंसं किंचित असं हिंग, एक चमचा साखर, त्यासोबतच एक वाटी एक मध्यम वाटी भरेल एवढं ज्वारीचं पीठ टाकून घेतलं. किंवा जर आपली कोथिंबीर दोन वाटी असेल तर एक वाटी एवढं ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे साधारण निम्मे तरी आपल्याला इथे ज्वारीचं पीठ घ्यायचंय. आता या पिठासोबतच तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ सुद्धा ॲड करू शकतात. आता यावर दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं, जेणेकरून आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान खुसखुशीत होतील. आता हे चांगलं एकजीव करायचं. कोथिंबीर आपण धुवून घेतलेली असते, ती ओली असते, त्यामुळे तिला पाणी सुटतं, तर त्यातच ही कणिक मळून घ्यायची. आणि जर समजा हे थोडं कोरडं वाटत असेल तर वरून थोडं पाणी टाकायचं, पण घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त सैल ठेवायची नाही, नाहीतर मग आपल्या वड्या मऊ पडतात. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत इथे मी हे छान कणिक मळून घेतलेली आहे. तर साधारण पाव वाटीपेक्षा कमी एवढंच पाणी इथे लागलंय. आणि आता ही कणिक मळून झाली. आता याच्या वड्या थापून घेऊ. तर वड्या थापण्यासाठी इथे एका ताटाला मी तेल लावून घेतलं. आपल्याला हव्या त्या थाळीमध्ये आपण याच्या वड्या थापू शकतो. तेल लावून झाल्यानंतर ही जी वडींची कणिक आहे ही या ताटात पसरून घ्यायची. ही कणिक पसरवताना आपल्याला किती जाड किंवा पातळ वड्या हव्या त्या अंदाजाने हे पसरून घ्यायचे. तर मी इथे अशा पद्धतीने थोड्याशा पातळ अशा वड्या तयार करणार आहे, म्हणजे त्या लवकर शिजतील आणि त्यासोबतच त्या छान खरपूसही होतील.
तर हे पसरून घेतलंय. त्यानंतर एका कढईमध्ये दोन तीन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर वड्या थापून घेतलेलं ताट ठेवायचं. वरून एखादं मोठं ताट किंवा परात झाकायची आणि पंधरा ते वीस मिनिटं हाय फ्लेमवरती ह्या वड्या शिजवून घ्यायच्या. तर हे बघा, पंधरा मिनिटं मी या वड्या छान शिजवून घेतलेल्या आहेत. आता हे ताट आपण बाजूला काढून घेऊ आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे ताट बाजूला काढून घेतलंय, हे व्यवस्थित थंड झालंय. आता याच्या वड्या कट करून घेऊ. तर वड्या तुम्ही तुम्हाला हव्या तशा छोट्या मोठ्या आकारात कट करू शकतात. चौकोनी कट करा किंवा मग जे आपला डायमंड शेप असतो, जसं आपण काजू कतली कट करतो तशा कट केल्या तरी चालतात. हे पहा, इथे मी या वड्या सगळ्या छान कट करून घेतलेल्या आहेत. या वड्या अशाच खाल्ल्या तरी छान लागतात किंवा मसाल्याची आमटी बनवून त्यात ह्या वड्या टाकून खाल्ल्या तरीही छान लागतात किंवा मग ह्या वड्या तळून घ्यायच्या. तर इथे मी या वड्या तळणार नाहीये, शालो फ्राय करणार आहे. वड्या शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. आता त्यावरती ह्या वड्या ठेवायच्या आहेत. तर साधारण दोन बॅचमध्ये मी या वड्या शालो फ्राय करून घेते. तुम्हाला ह्या जर वड्या खूप जास्त खरपूस हव्या असतील तर ह्या तळून घ्या, म्हणजे अगदी छान लागतात. आणि जर ह्या थोड्याशा मऊ हव्या असतील तर हाय फ्लेमवरती शालो फ्राय करून घ्या. इथे मी मध्यम गॅसवरती ह्या शालो फ्राय करून घेते, म्हणजे वड्यासुद्धा छान खरपूस होतील. थोडासा वेळ लागतो पण ह्या वड्या कमी तेलातच खूप छान खरपूस अशा तयार होतात. तर मध्यम गॅसवरती ह्या वड्या दोन्ही बाजूंनी छान आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, आलटून पालटून मी दोन्ही बाजूंनी या वड्या छान फ्राय करून घेतल्या आहेत. आणि एवढ्या वड्या फ्राय करण्यासाठी आपल्याला फक्त दोन चमचे तेल लागलेलं आहे. तर वड्या इथे छान खरपूस अशा फ्राय झाल्या आहेत. आता ह्या वड्या आपण बाजूला काढून घेऊ आणि या वड्या सर्व करण्यासाठी तयार आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात तयार झाली आहे.
सँडविच बनवण्यासाठी इथे मी पाच ते सहा उकडलेले बटाटे घेतले. हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे. बटाटे इथे कुस्करून झालेत. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय एक छोटी शिमला मिरची, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, चवीपुरता मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा धने पावडर किंवा गरम मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून भाज्या ॲड करू शकता. आता इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, त्याला अशा पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घेतला आहे.
टोमॅटो सॉस लावून झालं की त्यानंतर आपण जे बटाट्याचं सारण बनवून घेतलं होतं ते ह्या ब्रेडवरती आपल्याला टाकून घ्यायचंय आणि ह्या पद्धतीने सगळ्या बाजूने ते व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचंय. आता याच्यावरती आपल्याला चीज किसून घ्यायचंय. आवडत असेल तर याच्यावर आपण हे चीज किसू शकतो, नाहीतर डायरेक्ट याच्यावर दुसरा ब्रेड ठेवला तरी चालेल. आता दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला सुद्धा मी अशा पद्धतीने टोमॅटो सॉस लावून घेतलाय. आता हे सँडविच इथे तयार आहे. याला आता आपण थोडंसं भाजून घेऊ. त्यासाठी तव्यावरती मी अशा पद्धतीने थोडंसं बटर टाकून हे सँडविच भाजून घेते. सँडविच नाही भाजलं तरी सुद्धा असंही ते छानच लागतं, पण भाजून घेतलं तर याची चव अजून छान लागते. तर हे पहा, मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूंनी अगदी दोन मिनिटं फक्त मी हे सँडविच भाजून घेतलेलं आहे आणि आपलं हे छान सँडविच तयार झालेलं आहे.